नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश देवाने. शेतकरी बंधूंनो, आपण कंटिन्यू शेतीविषयी कोणत्या योजनेविषयी अपडेट घेऊन आहोत, तशीच एक आनंदाची बातमी आज घेऊन आलो आहोत. बातमी जर पाहिली तर शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima जमा होणे सुरू झालेला आहे. तोही सोमवारपासून म्हणजे कालच्या तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima जमा होणे सुरू झालेला आहे. जर पाहिलं तर आपण हा pik vima कोणत्या सालाचा, कशा संदर्भात pik vima शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरू झालेला आहे, तो कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima जमा होण्यास सुरू झालेला आहे, ती किती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला त्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कारण आपण कंटिन्यू जेव्हा कंटिन्यू व्हिडिओ घेत असताना त्यावेळेस तुम्हाला कंटिन्यू अपडेट मिळत राहील. त्यामुळे तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जर पाहिले शेतकरी बंधूंनो तर हा pik vima आहे सन 2022 मधील हा pik vima आहे. हा pik vima धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठीचा pik vima आहे. त्या जर तुम्ही धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. शेतकरी बंधू, जर आपण पाहिले तर 2022 मधील आपल्याला pik vima मिळाला होता आणि मागल्या 15 ते महिन्याखाली एक शेतकऱ्यांना pik vima मिळाला होता, परंतु त्याच्यामध्ये काही शेतकरी राहिले होते, त्या शेतकऱ्यांचा हा pik vima मिळण्यास सुरू झालेला आहे. जर पाहिले तर ते 232 कोटीपैकी जे रक्कम होती, 232 कोटी जी रक्कम होती त्यातील 3000 शेतकरी आसपास ते शेतकरी राहिले होते, त्या शेतकऱ्यांचा कालपासून pik vima जमा झालेला आहे. आणि उर्वरित जे 6 महसूल मंडळ राहिले होते धाराशिव जिल्ह्यातील, त्या 6 महसूल मंडळासाठी 50 कोटी जी रक्कम होती राज्य सरकार देणार होतं, राज्य सरकारने 50 कोटी रक्कम दिलेली आहे आणि ती विमा कंपनी पैसे जमा झालेले आहे सांगण्यात आलेलं आहे. जे पाहिलं तर आपण ही सर्व माहिती धाराशिव जिल्ह्यातील आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सविस्तर त्यांच्या फेसबुकच्या पोस्टच्या माध्यमातून सविस्तर माहिती सांगितलेली आहे. जर पाहिलं तर आता ही त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांच्या पोस्टच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की शुक्रवारपर्यंत जे उर्वरित 6 महसूल मंडळ राहिले होते त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हा pik vima जमा होणार आहे असं सांगण्यात आलेला आहे. आणि जे 3000 शेतकरी होते राहिले होते ते 3000 शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima जमा होण्यास सुरू झालेला आहे. ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यांचा मेसेजचा प्रूफ दाखवत आहे तुम्हाला. तर हा सन 2022 मधील pik vima आहे आणि तोही धाराशिव जिल्ह्यासाठीच आहे. तर शेतकरी बंधूंनो, आणि तुम्ही कमेंट करताल की 75% काय झालं, तर 75% pik vima लवकरात लवकर या मार्च महिन्याच्या महिन्यातच शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima जमा होईल असं सांगण्यात येत आहे. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती ते व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण शेती संदर्भात कंटिन्यू बनत असतो, त्यामुळे तुम्हाला अपडेट मिळत राहील. त्यामुळे तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.